नमस्कार. काव्या एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे विठ्ठला तुझ्या आठवणीने. मित्रांनो, ज्याप्रमाणे पांडुरंगाची आषाढी कार्तिकेची वारी जवळ आली की प्रत्येक वारकरी आतुरतेने पंढरीच्या दिशेने जात असतो, त्याचप्रमाणे हा निसर्ग देखील पांडुरंगाच्या भेटीसाठी आतुर असतो. मग पांडुरंगाच्या भेटीसाठी निसर्ग कशा प्रकारे त्याच्या स्वागताला पुढे सरसावतो हे मी माझ्या कवितेत, माझ्या लेखणीतून मांडलेलं आहे. तीच कविता आपल्यासमोर मी सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे विठ्ठला तुझ्या आठवणीने. विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल झाली. विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल झाली. चित्त नाही स्थिर तिचे, भेटी जीवे कासावली. विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल झाली. ओलावली धरणी माता बीज सोडिले देहाला. ओलावली धरणी माता बीज सोडिले देहाला. मोह आषाढ भेटीचा, मोह आषाढ भेटीचा नाही आवरे सृष्टीला, नाही आवरे सृष्टीला. विठ्ठला तुझ्या आठवणीने, विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल जाहली. चित्त नाही स्थिर तिचे, भेटी जीवे कासावली, भेटी जीवे कासावली. माय चंद्रभागा भेटी नदी नाले ओथंबली. माय चंद्रभागा भेटी नदी नाले ओथंबली. वेगे धावे वाहुनिया, वेगे धावे वाहुनिया, वाट पंढरीची धरली, वाट पंढरीची धरली. विठ्ठला तुझ्या आठवणीने, विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल जाहली. चित्त नाही स्थिर तिचे, भेटी जीवे कासावली, भेटी जीवे कासावली.
हिरवा शालू पांघरुनी, हिरवा शालू पांघरुनी पाय वाट सजविली. हिरवा शालू पांघरुनी पाय वाट सजविली. वैष्णवांच्या स्वागताला, वैष्णवांच्या स्वागताला पावसाने भिजविली, पावसाने भिजविली. विठ्ठला तुझ्या आठवणीने, विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल जाहली. चित्त नाही स्थिर तिचे, भेटी जीवे कासावली. नाद गर्जे आसमंती वारा विठ्ठल बोलुनी. नाद गर्जे आसमंती वारा विठ्ठल बोलुनी. घाट माथा वर डोलतो, घाट माथा वर डोलतो, शिखर गजर गाऊनी, शिखर गजर गाऊनी, शिखर गजर गाऊनी. विठ्ठला तुझ्या आठवणीने, विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल जाहली. चित्त नाही स्थिर तिचे, भेटी जीवे कासावली. भावभक्तीचा हा खेळ जणू अद्वैत्याचा मेळ. भावभक्तीचा हा खेळ जणू अद्वैत्याचा मेळ. विठ्ठलाच्या स्वागताला, विठ्ठलाच्या स्वागताला सृष्टीचा हा पुष्पहार, सृष्टीचा हा पुष्पहार. विठ्ठला तुझ्या आठवणीने, विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल जाहली. विठ्ठला तुझ्या आठवणीने सृष्टी व्याकुल जाहली. चित्त नाही स्थिर तिचे, चित्त नाही स्थिर तिचे, भेटी जीवे कासावली, भेटी जीवे कासावली. विठ्ठला तुझ्या आठवणीने. अशी ही निसर्गाची पांडुरंगाप्रती असलेला हा कळवळा मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माझी ही कविता आवडली तर माझ्या ह्या कवितेला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी पुढच्या कवितेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.